नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील पाच दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा मे दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात वादळी वाऱ्यासह गारपीटचा जोर असून काही भागामध्ये भयानक वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अतिवृष्टीसारखा राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी वादळी पाऊस बघायला मिळत आहे. काही ठिकाणी वादळी पाऊस, काही भागात वादळी वारे तर काही भागामध्ये गारपीट बघायला मिळत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा मे दोन हजार पंचवीस या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार वादळी पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर, मेघगर्जना, विजांचा कडकडाट वादळी वाऱ्यासह या तारखेला बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्रात वादळी पावसाचा जोर वाढत आहे. तर पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या भागात जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, भारताचा पूर्व परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कर्नाटक आणि गोवा राज्यात मात्र अतिवृष्टीसारखा पाऊस या तारखेपासून बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी असून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही परिसर, उत्तर परिसर या भागाकडे गारपीट होण्याची शक्यता मात्र दाट आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगडकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पारसेम, बिचोलियम, अंजुनियम, पणजी, बंडोरा, तिक्सा, वालपोई तसेच वास्को the gamma या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर गवाली, खानापूर, निठूर, गुंजी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रामणघागरा, बेळगाव, बाची, धारवाड या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कुडल, महापन, मालवण, महापन तसेच पविप कासल, कणकवली आणि कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगण या भागात वादळी वाऱ्यासह तुफान पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा इथे बऱ्याच ठिकाणी तुफान वादळी पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे किनी, कोडाली, परोळा, संगरूळ, मलकापूर, कोकुलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, सल्लगा, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसरी, अड्डाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. संकेश्वरा, मालजटी तसेच रायबाग, हिडकल, देवणकाठीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, इचलकरंजी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि धागलपूर तसेच धागलपूर, कानामडी आणि अडाली, तेलसंग, अथनी इकडे तुफान पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. देसिंग, कुची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर, मेढा, ओडाले, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, उमराजलाई जोरदार स्वरूपात राहील. अरळ, अरवाडे, शिशिंगे मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. माकंजन, लोटे, चिपळूण, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपणे, कलसित, मंदनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, मेढा, देवरा, मोल, दिक्सल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. निंदा, देवाडी, बराट, शिंगणापूर, म्हसवड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून दिगाची, म्हसवड, पिलवी आणि वेलापूर, महूद बुद्रुक, पंढरपूर, खर्डे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, चिनके, सांगोळे, गेडीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडी, शंखजालकी, दुधानी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुरोबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगळोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, मोल, अंगारलाई जोरदार स्वरूपात राहील. अरणगाव, कुरवाडी तसेच वैरभंग, पाणेगाव, जोरदार पावसाचा अंदाज आहे. करकंब, बेमले, टेंभुर्णीला जोरदार स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरण, परंडा, करमाळा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मात्र भिगवण, राशीन इकडे जोर कमी असून मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज गारपीटचं बघायला मिळणार आहे. कडेगाव दोन, पडेगाव आणि कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जळगाव इकडे अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राहू, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, भांबर्डे मठ इकडे गारपीट पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. आणि बराट लगतचा परिसर बघितला असता शिक्रापूर, भांबर्डे, मलठण, कवठे, पाबल मध्यम स्वरूपात राहील. वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे, कसमतलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे लवासा, जिटे, सोनापूर, पुणे, दायरी, सासवड, खेटवले, जेजुरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूरला जोरदार स्वरूपात राहील.
तसेच रोहा, नागोठाणा, सौंदर, आंबे, कळवण मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शुळकोपली, कसमतलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि लगतचा परिसर बघितला असता वाडा, मंचर, पेठ ते मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि आळकोटी मध्यम पावसाचा अंदाज आहे. खंडाळा, अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, बांबोरी आणि भगूर पातळीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बनास नेवासा हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, अश्वी, लोणी, वरवंडीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अकोला, नांदूर शिंगोटी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, आंबेवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि उंबरपाडा, पिलविक, शहापूर, खर्डी, वैशाला मध्यम हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. आसपासच्या भागात जोरदार स्वरूपात राहील. मीरा भिवंडी, ठाणे, कल्याणमली, निंजाले, बदलापूर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा मध्यम स्वरूपात राहील. तसेच सपाले, कोटमाल, वाडा, पालघर, बोईसर, वानेगाव, कासाकुरुड जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोहर, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, निफाड, जोपूल या भागात गारपीटचा जोर बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. कुसुमाडी, ममदापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मनमाड, नांदगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडंबे, चांदवडला हलका मध्यम राहील. देवळा, कळवण, ओझर, सापुतारा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, अंजंग आणि तसेच ताहाराबाद, नामपूर, निमशोडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, देवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, अंमली, कोकसाने, विसरवाडी तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. उत्तरेकडे जोर वाढलेला असून अंचले, दोंडाईचा, रनाला, नंदुरबार, बोरचाक, अक्कलकुवा, तलोडा, शहादा, असोल, मालगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंदखेडा, जैतपूर, शिरपूर, सुले, सांगवी तसेच निवाल, सेंधवा मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे भालवाडी, वाजीपूर, चोपडा, आव्हाड, हिरापुरा, यावल, काडोरे हे गारपीटचा अंदाज वादळी वारा राहील. आणि अंमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बडगाव, पाचोरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. पौर, जामनेरला हलक्या स्वरूपात राहील. मेहोंबे, चाळीसगावला हलक्या स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये साईगवन, कन्नड, अतनूर, पिशोर, फुलंब्री, तालवड, ममदापूरला जोरदार स्वरूपात राहील. गुफा, देवगाव, फुलंब्रीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूर, ममदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, समसी, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबे, जळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबन, बनास, नेवासा, वडोलबर्वा, देगावणी, धाकेपाल, पैठण मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भगूर पाथर्डी, जांभळी आणि करकमलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि जालना जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मंगरूळ, आष्टी, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड पाचूड इकडे मध्यम स्वरूपात राहील. गोलपांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबाद गारपीटचा जोर राहील. सिल्लोड, भोकरदनला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. तुफान पावसाची शक्यताही बीड, करकंब, भालगाव, अंमळनेर या भागात असून माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ आणि गंगाखेड या भागातही तुफान पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीसारखा पाऊस धाराशिवमध्ये कळंब, मासा तसेच यलम, चौसाळा, धारूर, केज, पाटोदा या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरखडा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसे येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव आणि वैभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, घाटंजी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. लातूर, घाटेगाव, बाडाकोंड, खिंतोट, औसा, श्रीअंतपाल, लातूर रोड इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. घाटंजी किल्ल्याने निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, कोटाला इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. औरशाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, रावणकोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडमुजुक, जळकोट, मुखेड, नरसी, कौठा, परभणी जिल्ह्याचा परिसर, लोहा बुजुर्ग इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाई गारपीटसारखा पाऊस राहील. सेलू, मठ्ठा, परतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, पाथरीलाई जोरदार स्वरूपात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, मुखेड, नांदेड वाघाला, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवली तसेच लगेच परिसर बघितलं असता हिमायतनगर, उमरखेड इकडे गारपीटचा जोर राहील. आणि हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, महागावलाई वादळी वाऱ्यासह गारपीट राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम रेताडला हलका मध्यम पाऊस असून वादळी वारे बघायला मिळणार आहे. मंगळूर कर्जना खेडा हलक्या स्वरूपात राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, गिडा, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे मात्र जोर कमी बघायला मिळणार आहे. मोटाला, पिंपरी गावाली, मलकापूर, दासराखेड आणि मुक्ताईनगर, ऑर्डर बुद्रुक या भागात गारपीटचा जोर राहील. अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अकोट, हिरवाखेड, टेलरा, जळगाव जमत हलक्या स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे कर्जना, खेडा, मूर्तिजापूर हलका मध्यम राहील. मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव, सोजी तसेच लगतचा परिसर बघितला असता अचलपूरला हलक्या स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मण थर्डीला हलक्या स्वरूपात राहील. आष्टी, काठी, जयखेडा, वरुड, नरखेड हलका राहील. आणि चांदूर, धामणगाव रेल्वे या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, जामोडा, घाटंजी, करंजी हलका पाऊस राहील. रुई, जवई, डिग्रज, चोंडी, पुसदखंडा मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बदलापूर, गजवाली हलका राहील. भाटाडी, मोरली, कुटवाडा, भद्रावती, वणी, वरोरा, चारगोपिके, चिमूर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तसे गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. नाटीचक, धनोरा, गडचिरोली आणि चामोर्शी, गोटलाई हलका मध्यम राहील. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ स्थिती राहील. वादळी वारे बघायला मिळणार आहे. मात्र पावसाचा जोर कमी असणार आहे. गारपीट होण्याची शक्यता तशी दाट आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.